हे बघा, आमचं भात वाळवत आहेत. मला झोलताना काढायला नाही जमलं, मी घरात गेलो होतो, त्याच्यामुळे मला झोलताना व्हिडिओ क्लिप काढता नाही आली, पण उभी क्लिप आहे ती तुम्हाला व्हिडिओमध्ये जोडून आणि दाखवीन. हे बघा,
केला त्यानं नाही आणि मी पण खातो यार, म्हटलं कुठलंच वार पडत नाही नाही म्हणतो मी वाली.
रविवारी या, सोमवारी बड्डे आहे, मंगळवारी तुम्ही निघणार.
कोणाचा बर्थडे आहे?
स्वर्गीचा स्वर्गाचा.
काढ चांगला.
जोरात काढ, सगळं दिसायला लावत गडी कसं काय झोडतायत ते.
वाटली पाहिजे म्हणणे आहे म्हणे.
हा तू आधी.
कोकणातील भात मागण्याची पद्धत जरा दाखवतो.
आणि भाताची वरती याच मनी सोळा कंडी हळदीचा वंडा सूर्याचा गोंडा.
आहे ना तो ग्रुपला असं.
भात हे बघा, आमचं भात नेत आहेत, गंगे भात न्यायचा आहे आणि इकडे भात वाळवत आहेत. हे बघा, आमचे मन्नी काढून झाले. हा व्हिडिओ माझा हा व्हिडिओ माझा म्हणणे झाल्यावर येईल, नाही तर म्हणण्याच्या नंतर पण येऊ शकतो. एडिट करायला लय वेळ लागतो, त्याच्यामुळं व्हिडिओ माझा येणार शंभर टक्के, पण व्हिडिओ झाला माझा दोन दिवस अगोदर, नाही तर नंतर येऊ शकतो. हे बघा, हे बघा, आमचे पेंदन येतात गंगेवर, तिकडे विकायचे आहेत. हे बघा,
काय जेवली नाही, खावली नाही, तशीच आली उपाशी.
आमचं भात आहे,
कुठं ते ह्या खोपी जवळ ना
घेतला मला ठेवली उपाशी.
हे आमचा निसर्ग, हे
शूटिंग करतोय ते बाबूदा.
आमचे पेंदन येत आहेत.
अशी इथे लली.
हे आमचं पेंडण येताना कोकणातील मळणी आमचं झालेली आहे मळणी.
दुसरी ह्या
हा आमचा भात,
वासाच्या बैलाला कबड्डी बांधले ना एक.
खालचा खालचा मारणी.
बांधायचं नाही.
हे आमचं भात आहे.
हो, टाकी भरायची ना, टाकी भरायची.
मंडळी, संध्याकाळचे व्ह्यू बघा. आणि हे बघा, हे कोकणातील घरं सुंदर अशी पावसात ना भारी वाटतं. हे सह्याद्री, इकडं वासुते वगैरे आहे जवळ, नागेश्वरी वासुता हे पण आहे. आणि हे बघा, गरम गरम चाय, संध्याकाळची चहा, गरम गरम चहा आणि कोकण. हे बघा कोकण आणि चहा.
नाही का?
माझा कालचा व्हिडिओ संपवायला वेळ टाईम नव्हता. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवर बटन दाबायला विसरू नका. हा होता माझा आमच्या मलनीचा व्हिडिओ व्हिडिओ कंटेंट. जर माझं हे कंटेंट तुम्हाला आवडत असतील तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.